नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज घेऊन आलो आहे कांदा बाजार भाव. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोजचे बाजारभाव बदलत आहे. तर रोजचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आजचा कांदा बाजार कुठल्या बाजार समितीमध्ये मिळाला आहे कांद्याला जास्तीचा भाव.
तर शेतकरी मित्रांनो, आज 16 डिसेंबर येवला बाजार समितीमधील काही बाजारभाव बघणार आहोत. तर आज येवला बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 15,000 क्विंटल. तर किमान दर 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 2000 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर 1650 रुपये प्रति क्विंटल. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये 7000 ते 4000 रुपये, किमान 2000 रुपये. अकोला 1000 ते 2500, किमान 2000 रुपये. मुंबई 1600 ते 2900 रुपये, किमान 2250 रुपये. खेड चाकण 1500 ते 3500 रुपये, किमान 3000 रुपये. जुन्नर आळेफाटा 8000 ते 2750, 1700. येवला 500 ते 2000 रुपये, किमान 1650 रुपये. लासलगाव 600 ते 2252, किमान 1950 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते सर्व आजचे आलेले कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचे नाव याच्यामध्ये आले नसेल तर आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.